मनोज जरांगेंनी आपल्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी धनंजय मुंडेंवरती जोरदार आरोप केलेले आहेत. तर दुसरीकडे मनोज जरांगेंचा हत्येचा कट रचल्याप्रकरणी एकूण दोन आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. या दोघांना सुद्धा कोर्टामध्ये सादर करण्यात आलं आणि कोर्टानं त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या दोन आरोपींपैकी Amol Khune हा मनोज जरांगेंचा समर्थक असल्याचं बोललं जात आहे. खुणे कुटुंबियांनी जरांगेंनी केलेले आरोप फेटाळले आहेत आणि दारूच्या नशेत खुणेकडनं बोलावून घेतल्याचा दावा केलाय. तर जरांगेंचं स्टेटस ठेवणाऱ्या आपल्या पतीला अडकवलं जाते असा आरोपही त्यांच्या कुटुंबियांनी केलाय. तर विवेक उर्फ Dada Garud याला सुद्धा अटक झाली आहे.
त्यांना दारू पाजून हे प्लॅन केलाय सगळा. हे जरांगे पाटलाला कधी सोडित नाही. तर इथं घरी पण ते पूजा करते, तर त्यांच्या मोबाईल मध्ये बघा फोटो त्यांचेच, स्टेटसला फोटो पण त्यांचेच. माझ्या मुलाला पण पाटलाचं नाद बघा, आमच्या कपाटाला पण फोटो त्यांचाच, सगळ्या जीवनात फोटो त्यांचा. पहिल्यापासूनचे मेन कार्यकर्ते हेच इथं ह्यांचा प्लॅन केलाय. माझ्या नवऱ्याला ही शिक्षा आहे ही सगळी.